दर्पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आजपासून संविधानाचा अमृत महोत्सवी वर्षाचा प्रारंभ होत आहे. भारतीय स्वातंत्र्यासाठी अनेक शहीदांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन स्वातंत्र्याचा मंगल कलश आपल्या हाती दिला आहे. देश विकसित व्हावा हे प्रत्येकाचे स्वप्न आहे. त्याच अनुषंगाने भारताचा वेगाने विकास होत असून या विकासात चंद्रपूरचेही योगदान असावे, यासाठी आपण सदैव तत्पर असायला हवे. स्वातंत्र्य दिन हा केवळ एक दिवस नव्हे, तर या निमित्ताने प्रत्येकाने आपली जबाबदारी आणि कर्तव्य निभावण्याचा संकल्प करावा, असे आवाहन राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य, मत्स्यव्यवसाय मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालय येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित मुख्य शासकीय कार्यक्रमात ध्वजारोहण करताना पालकमंत्री मुनगंटीवार बोलत होते. यावेळी खासदार प्रतिभा धानोरकर, आमदार सुधाकर अडबाले, आमदार किशोर जोरगेवार, जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर जिल्हाधिकारी श्रीकांत देशपांडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक रीना जनबंधू यांच्यासह प्रशासनातील सर्व वरिष्ठ अधिकारी, स्वातंत्र्य संग्राम सैनिक, लोकप्रतिनिधी, विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते. नागरिकांच्या कल्याणासाठी राज्य सरकारने अनेक महत्त्वपूर्ण योजना सुरू केल्या आहेत, असे सांगून पालकमंत्री मुनगंटीवार म्हणाले, जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या नेतृत्वात या योजनांची जिल्ह्यात अतिशय चांगली अंमलबजावणी होत आहे. त्यासाठी सर्व जिल्हा प्रशासन कौतुकास पात्र आहे. चंद्रपूर जिल्हा हा धान उत्पादक जिल्हा आहे. राज्य सरकारने धानाचा बोनस वाढवून हेक्टरी 15,000च्या ऐवजी आता 20,000 रुपये केला आहे. जिल्ह्यात धान खरेदी प्रोत्साहनपर राशी म्हणून 65,747 शेतकऱ्यांना 156 कोटी 44 लक्ष 50,640 रुपये अदा करण्यात आले आहे. अजयपूर येथे अत्याधुनिक कृषी मार्गदर्शन तंत्रज्ञान केंद्र सुरू होत आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्यात एकार्जुना येथे 31 कोटी 90 लक्ष रुपये खर्च करून उच्च तंत्रज्ञानयुक्त भाजीपाला संशोधन केंद्र उभे राहणार आहे. जिल्ह्यातील शेतकरी, शेतकरी गट, महिला बचत गट, शेतकरी उत्पादक कंपन्यांनी उत्पादन केलेली विविध शेती उत्पादने प्रदर्शन व विक्रीकरिता तसेच नवनवीन कृषी तंत्रज्ञानाची माहिती देण्याकरिता सुसज्ज बाजारहाट, हायटेक नर्सरी उभारण्यासाठी एकूण 64 कोटी 99 लक्ष रुपयांच्या कामांना मान्यता देण्यात आली आहे. पुढे पालकमंत्री मुनगंटीवार म्हणाले, विकसित भारत ॲट 2047 अंतर्गत पुढील 25 वर्षामध्ये भारताला विकसित राष्ट्र बनवायचे आहे. त्यासाठी चंद्रपूर जिल्ह्याचा पुढील 25 वर्षाचा सर्वंकष विकास आराखडा तयार करण्याचे काम सुरू आहे. यात आरोग्य व शिक्षण सुविधा, पर्यावरण, अंगणवाडी, रस्ते आदींचा समावेश आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत चंद्रपूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात गुरुवारपासून 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यात जिल्ह्यातील पात्र 2,81,588 महिलांना या योजनेचा लाभ मिळणार असून 31 ऑगस्ट नंतरही माझी लाडकी बहीण योजना सुरू राहणार आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज पुरवठा योजनेतून चंद्रपूर जिल्ह्यातील 59,765 शेतकऱ्यांना 5 वर्षासाठी मोफत वीज मिळणार आहे. या योजनेचा लाभ राज्यातील 44,03,000 शेतकऱ्यांना होणार असून शासनाकडून दरवर्षी 14,760 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्यात आले आहे. मुख्यमंत्री मोफत तीर्थदर्शन योजनेअंतर्गत देशातील 139 तीर्थक्षेत्रामध्ये चंद्रपूर येथील प्रसिद्ध महाकाली देवी मंदिराचाही समावेश करण्यात आला आहे. शासनाकडून पात्र व्यक्तीला प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी खर्चाकरिता जास्तीत जास्त 30,000 रुपयांपर्यंत आर्थिक सहाय्य करण्यात येत आहे. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढविण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली असून या योजनेत चंद्रपूर जिल्हा राज्यात अग्रसर असावा यासाठी प्रशासनाने योग्य नियोजन करावे, अशा सूचना पालकमंत्री मुनगंटीवार यांनी केल्या. उत्कृष्ट कार्य करणारे अधिकारी व कर्मचाऱ्यांचा यावेळी पालकमंत्री मुनगंटीवार यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यात चंद्रपूर शहर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त चंदन पाटील, उपायुक्त मंगेश खवले यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील नायब तहसीलदार सचिन पाटील, रोहित शास्त्रकार, गोपाल निकुरे, TA Chavan, Ramesh Modak, Nagsen Waghmare, Yogesh Londhe आणि सर्वोत्कृष्ट पंचायत समितीचा पुरस्कार वरोरा पंचायत समितीला देण्यात आला.